तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
बावीस वर्ष जुन्या बोरवेलला जीवनदान, ग्रामपंचायत सदस्यांच्या पुढाकाराने पाणी टंचाईला आवाहन. हालसिद्धनाथ नगर बिरोबा मंदिर शेजारी फार वर्षापूर्वीचा बोरवेल आहे. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच कडाक्याच्या उन्हामुळे सर्वच बोरवेलच्या पाण्याची पातळी गाठली असल्यामुळे पाणीपुरवठा करण्यास समस्या होत आहे. ही गोष्ट लक्षात येता वॉर्ड नंबर नऊ येथील ग्रामपंचायत सदस्यांनी हा बोरवेल रिपेरी केलेला आहे. विशेष म्हणजे यासाठी कोणताही निधी नाही, मात्र ग्रामपंचायतीचा निधी येईपर्यंत पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य सुनील कागले यांनी स्वखर्चातून बोरवेल मोटर बसवली आहे. यावेळी बोलताना सुनील कागले म्हणाले, माजी मंत्री वीरकुमार पाटील व माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत आहोत. येथील नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागू नये म्हणून हे काम हाती घेतलं आहे. पुढील काळामध्ये या कामासाठी निधी येईल, मात्र तोपर्यंत पाणीपुरवठा सुरळीत करण्यासाठी हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे, असे ते यावेळी बोलताना म्हणाले. ग्रामपंचायत सदस्य महेश जाधव म्हणाले, रमाईनगर पूरग्रस्त कॉलनी येथेही बोरवेलची पाणी पातळी घसरल्यामुळे न चुकता रोज टँकरने पाणीपुरवठा केला जात आहे. आमच्या कार्यक्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारचे पाणी टंचाई वाढू देणार नाही, असं यावेळी बोलताना ते म्हणाले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते आप्पासाहेब खोत, ग्रामपंचायत सदस्य सुनील कागले, महेश जाधव, संदीप चिरगे, पिंटू उपस्थित होते. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.